की तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेच नाही. मला सकाळीच कोणतरी टाक एक ते म्हणतात की तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेच नाही. मला सकाळीच कोणतरी टाकले. म्हणजे ते जाऊ न जाऊ, पण तुम्ही पहिले एकादशी धरा आणि मग बोला. काय कळाना आणि वळाना. आमच्या हरदे महाराजाच्या भाषेत धुयाचंही ज्ञान नाही, निघाले चांगला. काय बोलत आहेत लोक? काय अभ्यास आहे का काय आहे का काय? पूर्वांपरा अभ्यास करावा, गुरुजवळ बसावा, थोडं सेवा करावा, मग बोलावं. त्याला महिना वार करत राहा जरा. नाट समाधी आमचे विठ्ठल बुवा हे माणसं नाट समाधी म्हणते, त्याला बसा, मग कळत तुम्हाला. वैकुंठ स्थूल देह काय आला म्हणते, तर सूक्ष्म देहाला ते स्थूल देह टाकावा लागतो, सगळं ठेवावं लागतो. अरे हो बाबा, जीवाच्या नियमाने संताच्या नियमाला नाही मोजिता येत. तुकाराम महाराजाचं शरीर तुकयाची वरी दिसत असे काया, हो परी ब्रह्मरूप तया म्हणावे. महिपती महाराज ब्रह्मभूत काया होत येईल ते पुढं पुढं. काही सांगायचं नाही, आपाप उत्तर भेटणार आहेत सगळी.